आता वळूया पुढील बातमीकडे. वसमत विधानसभा युवक कॉंग्रेसचे माजी अध्यक्ष अब्दुल तोहीद अब्दुल वहीद यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक 17 जुलै रोजी मयूर मंगल कार्यालय येथे सकाळी 10 वाजता तालुकास्तरीय रंगभरणा व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. तसेच दुपारी 2 वाजता या स्पर्धेचे बक्षीस वितरण पार पडले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माजी नगराध्यक्ष अब्दुल हफीज अब्दुल रहमान हे होते, तर प्रमुख उपस्थिती डॉक्टर MR Kyatmar यांची होती. या कार्यक्रमाला राजाराम खराटे, शेख अलमुद्दीन, सीमाताई अब्दुल हफीज, मुनिताताई जाधव, तेजस्विनी वाघमारे, रवी बडवणे, जगुभाई मोरे, यलापा मिटकर, शोएब साहेब, जब्बारभाई, हरुणभाई दालवाले, बीट जमादार गजानन भोपेसह अनेक मान्यवर उपस्थित होते. हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वजीद अफजल, अर्शद अफजल, शाहिद अफजल, शाहेबाज अफजल, शकील अफजल, आतिक अफजल, शेख आवेज, राऊत चौधरी, अरविंद कठाळे, अनिल पडोळे यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन सुनील मनोहरे सर यांनी केले. यावेळी स्पर्धेचे विजयी स्पर्धकांना बक्षिसांचे वाटप करण्यात आले. यावेळी परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. MAHARASHTRA TV EXPRESS, Vidya Ingole, Vasmat.